मध्यरात्री केव्हाही फोन करायचे आणि आम्ही तो फोन उचलायचो. दुसऱ्या मिनिटाला आम्ही दोघंही ते फोन घ्यायचो आणि लोकांची सोय करायचो. महिलांसाठी मी सॅनिटायझर, हँडवॉश आणि फिनेल हे बनवण्याचं ट्रेनिंग दिलं आणि त्यापासून महिलांनी घरगुती छान व्यवसाय चालू केला. या भागामध्ये महापौर पदासारखी पद देखील आलेली आहेत, पण म्हणावा असा हडपसरचा विकास झालेला नाहीये. लोकांनी आम्हाला साथ दिली तर नक्कीच आम्ही ह्या भागाचा विकास केल्याशिवाय राहणार नाही.
पुणे महानगरपालिकेची रणधुमाळी, निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. त्यातच आता अवघे 2 ते 3 दिवस जे आहे मतदानासाठी उरलेले आहे. प्रभाग क्रमांक 16 मध्ये जर बघितलं तर प्रतिस्पर्धी जे राजकीय पक्ष आहेत ते मोठ्या जोमाने कामाला लागले आहे, परंतु जे समाजकारण आणि समाजसेवेचा एक उत्साह आणि सातत्याने समाजसेवेत तत्पर असणाऱ्या पल्लवीताई सुरसे जगताप आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की नेमकं इतकं मोठं इलेक्शन आपण लढत आहात आणि आपण मतदारांना काय रोडमॅप दिला आहे विकासाचा.
नमस्कार. मी गेली 20 ते 25 वर्ष झालं ह्या प्रभागामध्ये सामाजिक कार्यामध्ये सक्रिय आहे. मी आणि माझे पती प्रशांत सुरसे आम्ही दोघंही सामाजिक कार्यामध्ये सक्रिय आहे आणि अनेक वर्षापासून ह्या भागामध्ये स्वाभिमानी महिला संस्था असेल किंवा योग प्रतिष्ठान ट्रस्ट असेल याच्या माध्यमातून आम्ही ह्या भागामध्ये कार्यक्रम घेत असतो, कामं करत असतो. लोकांची जनरल कामं असतात, रोड, लाईट, पाणी, ड्रेनेज या व्यतिरिक्त लोक काही फारसं मागत नाहीत. परंतु ही जर कामं आपल्याला होत नसतील, नगरसेवकांना जर होत नसतील तर मग त्याचा उपयोग नाहीये. आणि ही बेसिक कामं आम्ही तर लोकांपर्यंत पोहोचवतोय, करतोय सगळी आणि याच्याही पुढे नेम करतच राहू.
नेमकं कोरोना काळामध्ये आपण जेव्हा लोक घरात बंद होती त्यावेळेस आपण कुठल्या प्रकारे मदत करून समाजाला एक न्याय दिला?
जेव्हा कोरोनाचा काळ होता, महामारीचा काळ होता, या कोरोनाच्या काळामध्ये आम्ही दोघांनी पण ह्या भागामध्ये अतिशय भयान, म्हणजे सगळ्याच भागामध्ये भयान परिस्थिती होती, परंतु अगदी ज्या दिवशी कोरोना डिटेक्ट झाला त्याच्या दुसऱ्या दिवसापासून आम्ही कामाला लागलो होतो. जी औषधं आहेत ती आम्ही मोफत त्यावेळेस त्याचं वाटप केलं होतं. त्यानंतर लोकांना मास्क वाटप असेल, आर्सेनिक अल्बमच्या गोळ्या असतील, बऱ्याचदा लोकांना पहिली वेव झाली, दुसऱ्या वेव मध्ये तर अगदी जेवणाचे पण लोकांना हाल झाले होते, त्यावेळेस आम्ही डबे पुरवण्याचं काम केलं. त्याचप्रमाणे हडपसरला क्वारंटाईन सेंटर आणि लसीकरण केंद्र हे आम्ही आणलं. मग ते बंटर शाळेमध्ये त्यावेळेस लसीकरण केंद्र होतं आणि दुसरी महानगरपालिकेची शाळा आहे त्या शाळेत आम्ही क्वारंटाईन सेंटर त्यांना लोकांसाठी उपलब्ध करून दिलं होतं.
त्याचप्रमाणे लोकांना सॅनिटायझर वाटप असेल किंवा लोकांना त्यावेळेस बेडची खूप म्हणजे कमतरता भासत होती, बेड मिळत नव्हती लोकांना, तर बेड पुरवण्याचंही आम्ही लोकांसाठी मदत केली. अगदी कधी बघितलं नाही की किती वाजले, त्या लोक आम्हाला मध्यरात्री केव्हाही फोन करायचे आणि आम्ही तो फोन उचलायचो, दुसऱ्या मिनिटाला आम्ही दोघंही ते फोन घ्यायचो आणि लोकांची सोय करायचो. ह्या प्रकारची बरीचशी कामं आम्ही त्यावेळेस कोरोनाच्या काळामध्ये केली होती. त्याचप्रमाणे जॉबचं फार म्हणजे सगळ्यांनी पाहिलं त्यावेळेस की आपण घर आता पुण्यासारख्या शहरामध्ये राहतो आणि पती आणि पत्नी दोघंही जॉब करणं हे गरजेचंच आहे. मग त्यावेळेस सगळ्यांच्या जॉबची परिस्थिती हालाखीची झालेली होती, परंतु महिलांसाठी मी सॅनिटायझर, हँडवॉश आणि फिनेल हे बनवण्याचं ट्रेनिंग दिलं आणि त्यापासून महिलांनी घरगुती छान व्यवसाय चालू केला. अगदी पॅकिंग वगैरे करून बचत गटांची नावं त्याला लेबलिंग करून लोकांनी अगदी कमी पैशात ते विकलं आणि खूप महिलांसाठी त्याचा फायदाही झाला.
नक्कीच, म्हणजे तुम्ही त्यावेळेस महिलांना एक सक्षम केलं आणि स्वतःच्या पायावर उभा करण्याचा प्रयत्न देखील केला आहे. परंतु आता जो तुम्ही निवडणुकीच्या ज्या रणांगणात आहे त्याला अनुसरून आपण काय रोडमॅप हाती घेतला आहे, विकासाचं काय धोरण आहे?
ह्या भागामध्ये गेली 30-30 40-40 वर्ष एकाच हातात सत्ता दिलेली आहे, एकाच घरामध्ये सत्ता दिलेली आहे. या भागामध्ये महापौर पदासारखी पद देखील आलेली आहेत, पण म्हणावा असा हडपसरचा विकास झालेला नाहीये, तो विकास खुंटलेला आहे. आणि निश्चितपणानं आम्ही जर ह्या भागामध्ये निवडून आलो, लोकांनी आम्हाला साथ दिली तर नक्कीच आम्ही ह्या भागाचा विकास केल्याशिवाय राहणार नाही. मग त्याच्यामध्ये कचऱ्याचा प्रश्न आहे, ट्रॅफिकचा प्रश्न आहे, पर्यायी रोड नाही आहेत ह्या भागामध्ये दिलेले, तर हे कुठेतरी नक्कीच परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाहीये.
त्यातच एक काही रोजगाराचे प्रश्न देखील पुढे येतात, तर या विषयावर आपण जर निवडून आलात तर काय करणार आहात?
पहिली गोष्ट, आमच्या भागामधल्या महिला अगदी म्हणजे घराच्या बाहेर पडू शकत नाहीत त्या, का तर लहान मुलं असतात, सासू सासरे घरामध्ये असतात, तर त्यांना घर सांभाळून काहीतरी आपण स्वतःसाठी कमवावं ही इच्छा असते, पण त्या पडू शकत नाही. तर महिलांसाठी नक्कीच मी घरगुती व्यवसाय आणणारे आधी करत होते, सत्ता आल्यानंतर तर नक्कीच 100% मी तो प्रामुख्याने हा विचार करणार आहे. त्याचप्रमाणे आजकालचे युवक पिढी अगदी शिकून सुद्धा बेरोजगारी आहेत बरेचसे, किंवा ज्या पद्धतीने ते शिकलेले आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत, इंजिनियर आहेत, पण त्या पद्धतीने त्यांना जॉब मिळत नाही. तर आताही आम्ही जॉब बऱ्याचशा मुलांना जॉबसाठी प्रयत्न केलेले आहेत आणि अगदी चांगले सक्षम स्वतःच्या पायावरती मुलं उभी आहेत, तर याही पुढे आम्ही हा प्रयत्न चालूच ठेवणार आहे.
आता जो विकास आहे हा विकास आहे की नुसता बोलबाला?
हा विकास म्हणताच येणार नाहीये. तुम्ही स्वतःही पाहताय की हडपसरची परिस्थिती काय झालेली आहे. जिथं तुमचा ट्रॅफिकचा प्रश्न सुटत नाहीये, स्वच्छता नाहीये, तिथं तुम्ही आम्ही विकास केला हा म्हणूच शकत नाही ना. ते आम्ही बोलण्यापेक्षा तुम्हाला जनरल लोकही सांगतील की या भागामध्ये विकास काय झालेला आहे.
नक्की ताई, आता आपण मतदारांना काय आव्हान करणार आहे? आपण उभाटा गटाकडून एक या रणांगणात आपणा समोर खूप मोठं आव्हान आहे, तर काय आव्हान करणार आहे?
माझी सर्व नागरिकांना हात जोडून विनंती आहे की येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये तुम्ही आजपर्यंतचा जो अनुभव घेतलेला आहे की हडपसरचा विकास आणि हडपसरचं परिवर्तन हे घडलंच पाहिजे, तरच आपला हडपसरमध्ये बदल होणार आहे. नाही तर वर्षानुवर्ष जी परिस्थिती होती तेच चेहरे, त्याच परिस्थिती, त्याच समस्या त्याच कायम राहतील. तर तुम्हाला हात जोडून विनंती आहे की हडपसरचा विकास आणि हडपसरचं परिवर्तन तुमच्या हातात आहे. तर आम्हा सर्व मशाल चिन्हावर आम्ही चारही उमेदवार उभे आहोत, तर नक्की आम्हाला तुम्ही मतदान देऊन तुमची सेवा करण्याची संधी द्या.
नक्कीच ज्या वेळेला प्रत्येक व्यक्ती घरामध्ये बंद होतात, त्यावेळेला हाताला काम नव्हते, त्यावेळेस रक्ताची नाती देखील दूर जात होती. त्या काळामध्ये सर्वांची या परिसरात मदत करणारं एक नेतृत्व आज या निवडणुकीमध्ये उभे आहे आणि त्यांच्यासोबत 3 उमेदवार आणखी देखील आहेत. तर त्या कामाची एक आशीर्वाद म्हणून आम्हाला या निवडणुकीत आपण निवडून द्या आणि सेवा करण्याची संधी द्या, अशीच विनंती आता आपल्याला सर्वांना पल्लवीताई यांनी केलेली आहे. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, प्रभाग क्रमांक 16, पुणे.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.